नमस्कार मित्रांनो, हे मैदान बघताय जनरल अ गटाचं ढालगाव एकाहत्तर हजारचा गारवा. या गटासाठी गाड्या आल्या होत्या. एक थोडक्यात नावं सांगतो. तांबडा हरण्या, सायलेंट वश्या, त्याच्यानंतर कोल्हापूर हरण्या, त्यानंतरनं श्री पाटील आरग जर्शी, त्याच्यानंतरनं हनम्या आला होता शंकर गोगरेने घेतलेला, त्याच्यानंतरनं हरण्या आला होता शंकर गोगरेंचा, त्याच्यानंतरनं बुलट छब्या, त्यानंतरनं अलकुट नाग्या हरिपूरचा, त्यानंतरनं पोपट बुंडेंची गाडी. मित्रांनो, अशा पद्धतीने या जनरल गटासाठी बऱ्याच चांगल्या चांगल्या गाड्या आल्या होत्या. मित्रांनो, आता जनरलचा गाड्यांचा क्रम बघूया कसा आहे. एक न लागलाय तांबडा हरण्या संतो पांढरे, दोन न लागलाय कोल्हापूर हरण्या आणि आरग जर्शी बंडाभाऊ खिलारे, तीन न लागलेल्या आहे बुंडेची गाडी, चार न लागल्या गाडी बोंद्रे सरकार नाग्या आणि बुलट छब्या. तर मित्रांनो, या गाड्या चालल्यात आता कलरला. अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान झालेलं आहे मित्रांनो. तर आता बघूया मागं कोणकोणत्या गाड्या लागल्यात. बुंड्याच्या मागं हे बुलेट छब्या आणि नाग्या लागला आहे. इथं शंकरांना हनम्या आणि हरण्या, इथं छब्या आणि पळशीची गाडी आहे, त्याच्या मागं आहे पोपट मुंड्यांची गाडी. तर मित्रांनो, या गाड्या आता चालल्यात कलरला. अतिशय चांगल्या पद्धतीने गाड्या पाहायला रास्त मैदान झालं आहे. टू व्हीलर सगळ्या साईडनं पळायला लागल्यात, कोणती मेजॉरिटी नाही काय नाही, फक्त फुफुटा तेवढा जास्त होता मित्रांनो. तर मित्रांनो, आता गाड्या जाऊन कलर घेऊन परत येतात. तर बघूया कलर घेऊन आल्यानंतर गाड्यांचा क्रम कसा राहणार आहे. मित्रांनो, आता या गाड्या कलर घेतलेल्या आहेत. आता कलर घेऊन पुढच्या टप्प्यात आल्यात गाड्या. आता एक न लागलेली दिसत्या तांबडा हरण्या, अजून एक न तीच गाडी आहे. दोन न लागलेली गाडी कोल्हापूर हरण्या आणि आरग आरग जर्शी. तीन न गाडी लागल्या बुलट छब्या आणि नाग्याची गाडी लागल्या. तर मित्रांनो, ह्या तीन गाड्या अतिशय वेगानं फायनलच्या दिशेनं चाललेल्या आहेत. कलर घेऊन आत्ताच दोनशे मीटर पुढे आलेल्या आहेत गाड्या या. तर आता बघूया, एकच्या गाडीत आहे संतू पांढरे, दोनच्या गाडीत आहे बंडाभाऊ केलारे, तीनच्या गाडीत शानूरबाई आहे. तर मित्रांनो, या गाड्या चालल्यात आता फायनलला. एकची गाडी एकनंच पळाल्या, दोनची गाडी हरण्याची गाडी फाईट घालायच्या प्रयत्नात. अतिशय चांगला प्रयत्न, अतिशय सुंदर अशा गाड्या पळायला लागल्यात मित्रांनो. बघा मित्रांनो, ड्रायव्हरची झटपट धडपड बघा मित्रांनो, गाडी आपली एक करण्यासाठी. तर आता गाड्या फायनलच्या दिशेनं चाललेल्या आहेत. मागच्या टप्प्यात कोणकोणत्या गाड्या आहेत आता बघूया. पैशाची गाडी, चिमण्याची गाडी, पोपट बुंडे, त्याच्यानंतरनं बुंड, हनम्या, हरण्या या गाड्या बघूया मित्रांनो. ही गाडी गेली बुंड्याची गाडी. या गाडीत बहुतेक सतीश अप्पा आहे. मित्रांनो, या गाड्या चालल्या आता फायनलला. तर मित्रांनो, या गटाचा या गटाचा जो निकाल आहे आणि संपूर्ण गटाचा संपूर्ण मैदानचा निकाल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं जाऊन बघा. विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.